Audio Jungle.
Sanjay Gandhi निराधार योजनेच्या रकमेत वाढ व्हावी यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा करू, आमदार सतेज पाटील. अनेक योजना आणून काँग्रेस पक्षाने गोरगरिबांना आधार देण्याचे काम केले. संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना यासह इतरही काही योजनांच्या रकमेत वाढ व्हावी यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा करू, अशी ग्वाही विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी दिली. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप कार्यक्रमात ते बोलत होते. माजी आमदार ऋतुराज पाटील यांचा एकतीस मे रोजी वाढदिवस साजरा होत आहे. वाढदिवसाचं औचित्य साधून संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजनेतील शंभर लाभार्थ्यांना विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील आणि माजी आमदार ऋतुराज पाटील यांच्या हस्ते योजनेच्या प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. अजिंक्यतारा कार्यालयात हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी बोलताना आमदार सतेज पाटील यांनी संजय गांधी निराधार योजना त्याचबरोबर श्रावणबाळ योजनांच्या माध्यमातून गोरगरिबांना आधार देण्याचे काम होत आहे. एकोणीसशे ऐंशी साली काँग्रेस पक्षाने संजय गांधी निराधार योजना सुरू केली. या माध्यमातून लाखो लोकांना आधार देण्याचे काम काँग्रेसने केले आहे. अशा अनेक योजना काँग्रेस पक्षाने सुरू करून गोरगरिबांना आधार देण्याचे काम केले. संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना यासह इतरही योजनांच्या रकमेत वाढ व्हावी यासाठी आपण व्यक्तिशः शासन स्तरावर पाठपुरावा करू, अशी ग्वाही देखील विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी यावेळी दिली. माजी आमदार ऋतुराज पाटील यांनी गोरगरीब सर्वसामान्य जनतेचा आशीर्वाद मला प्रेरणादायी असल्याचं सांगितलं. महाविकास आघाडी सरकार नसले तरी योजनांच्या रकमेत वाढ व्हावी यासाठी आम्ही प्रयत्न करू. डी वाय पाटील ग्रुपच्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी मदत करता येईल त्या ठिकाणी करू, अशी ग्वाही माजी आमदार ऋतुराज पाटील यांनी दिली. शरद सोनुर्ले यांनी आमदार सतेज पाटील पालकमंत्री असताना त्यांच्यामुळे जिल्ह्यातील अनेक गोरगरिबांना संजय गांधी निराधार योजनेचे लाभ मिळाला. श्रावणबाळ योजना त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजनेतील काही जाचक अटी शिथिल करण्यासाठी आमदार सतेज पाटील यांनी पाठपुरावा करावा अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. यावेळी दक्षिण विधानसभा युवक अध्यक्ष मयूर पाटील यांनीही यावेळी मनोगत व्यक्त केले. दरम्यान यावेळी माजी आमदार ऋतुराज पाटील आणि मयूर पाटील यांचा वाढदिवस योजनेतील वयोवृद्ध महिला लाभार्थ्यांच्या हस्ते केक कापून साजरा करण्यात आला. या कार्यक्रमावेळी माजी नगरसेवक सुभाष बुचडे, राजू साब, रियाज सुभेदार, विद्यार्थी काँग्रेस शहराध्यक्ष अक्षय शेळके, उमेश पाडळकर, आशिष पाटील, मुस्ताक मलबारी, दस्तगीर शेख, विश्वविक्रम कांबळे आदी उपस्थित होते. Lokwani twenty four news, Vinod Dhanod.